आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. दीपावली प्रदर्शन व फ्रूट फेस्टिवल शोभा ग्रामीण महोत्सव दोन हजार पंचवीस. ग्रामीण व शहरी भागातील बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची विक्री व प्रदर्शन सौ शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशनच्या वतीने आयोजित शोभा ग्रामीण महोत्सव दोन हजार पंचवीस दीपावली प्रदर्शनमध्ये बचत गटांमार्फत उत्पादित केलेल्या स्वदेशी वस्तू प्रदर्शन व विक्री करण्याची संधी ग्रामीण भागातील सर्वच बचत गटांना देण्यात आली आहे. या फेस्टिवलचे दिनांक दहा, अकरा, बारा व तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विटे शहरातील महात्मा गांधी विद्यामंदिर मैदानामध्ये घेण्याचे आयोजले असून हे फेस्टिवल दीपावली निमित्त ग्रामीण महोत्सवाचे आयोजन केले आहे. या फेस्टिवलमध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघातील बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या स्वदेशी वस्तूंची विक्री करून बचत गटामध्ये उत्पादन वाढीसाठी हातभार लागेल असे आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. तरी या फेस्टिवलमध्ये जास्तीत जास्त बचत गटांनी आपला सहभाग नोंदवावा असेही या पत्रकार परिषदेमार्फत आवाहन करण्यात आले आहे. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकवाडे.
मी आणि आमदार सुहास अनिल बाबर यांच्या संकल्पनेतून मी माझ्या आईच्या नावे शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन विटा एक ट्रस्ट स्थापन केलं होतं एक वर्षापूर्वी. त्या ट्रस्टकडून सामाजिक उपक्रम राबवावेत असा आमचा मानस होता. तो मानस लक्षात घेता ह्या वर्षी प्रथमच ह्या वर्षीपासून सुरुवात एक आपण वेगळ्या पद्धतीनं करत आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी परवा आपल्याला उद्देशून एक भाषण केलं. त्या भाषणात स्वदेशी वापरा, देशी वापरा असा एक संकल्प त्यांनी केला आणि लोकांनी तो जागरूकतेने केला पाहिजे ह्या दृष्टीनं आम्हाला पण तो संकल्पना आवडल्यामुळे आम्ही येत्या दहा तारखेपासून महात्मा गांधी मंदिराच्या पटांगणावर, विद्या मंदिर पटांगणावर आपल्या ग्रामीण भागातील ज्या खानापूर तालुक्यातील आणि काही मतदारसंघातील असे एकशे दहा बचत गटांचा विक्री मेळावा म्हणजे दिवाळीचे साहित्य आणि फूड फेस्टिवल अशा प्रकारचा शोभा ग्रामीण महोत्सव अशा प्रकारचा त्या वर्षापासून चालू करतो. आणि तो दहा, अकरा, बारा, तेरा आता चार दिवस सलग आपण ठेवलाय.
त्या संदर्भात मी तुम्हाला आज माहिती देतोय. साधारण एकशे दहा स्टॉल आपण तिथं तयार केलेत. आपल्या ते आपल्याच मतदारसंघातले लोक असतील फक्त आणि आपल्याच मतदारसंघातल्या ग्रामीण भागातले जे बचत गट आहेत त्यांचे ते ज्या वस्तू तयार करतात त्यांच्या वस्तूंना एक प्राधान्यांना आपल्या लोकांनी घ्यावेत, विक्री व्हावेत त्यांची आणि बचत गटांना प्रोत्साहन मिळून ते बचत गट मोठे व्हावेत ह्या हेतून हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.